Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जाणून घेऊया आजचा दिनविशेष. आज 27 मे. 27 मे रोजी झालेल्या घटना. 2022 भारतातील लडाखमध्ये 26 सैनिकांना घेऊन जाणारे वाहन शोक नदीत कोसळले आणि त्यात 7 सैनिकांचे निधन झाले. 2016 हिरोशिमा पीस मेमोरियल पार्क आणि हिबाकुशाला भेट देणारे बराक ओबामा अमेरिकेचे पहिले राष्ट्रपती बनले. 1999 अमेरिकेचे डिस्कवरी हे अंतराळयान नव्या अंतराळ स्थानाकडे झेपावले. 1951 तारापोरवाला मत्स्यालय मुंबई येथे सुरू झाले. 1941 दुसरे महायुद्ध, अमेरिका देशात आणीबाणी जाहीर. 1906 महाराष्ट्र साहित्य परिषद याची स्थापना. 27 मे रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. 1977 महेला जयवर्धने श्रीलंकेचे क्रिकेटपटू यांचा जन्म. 1975 मायकेल हसी ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू यांचा जन्म. 1957 नितीन गडकरी भारतीय वकील आणि राजकारणी यांचा जन्म. 1938 डॉक्टर बालचंद्र वनाजी नेमाडे कादंबरीकार यांचा जन्म. 1928 बिपिन चंद्र भारतीय इतिहासकार यांचा जन्म. 1923 हेनरी किसिंजर अमेरिकेचे 56वे राष्ट्राध्यक्ष, नोबेल पुरस्कार विजेते यांचा जन्म. 1913 कृष्णदेव मुळगुंद चित्रकार व नृत्य दिग्दर्शक यांचा जन्म. 27 मे रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. 2013 जगजीत सिंग लयपुरी भारतीय राजकारणी यांचा मृत्यू. 1998 मिनू मसानी अर्थतज्ञ यांचा मृत्यू. 1994 लक्ष्मीशास्त्री जोशी विचारवंत व तर्कतीर्थ यांचा मृत्यू. 1986 अरविंद मंगळूरकर संगीत समीक्षक आणि संस्कृतचे अभ्यासक यांचा मृत्यू. 1964 पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान यांचा मृत्यू. 1935 रमाबाई भीमराव आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी यांचा मृत्यू. 1926 पॉल चेटर भारतीय हाँगकाँग उद्योजक व राजकारणी यांचा मृत्यू. 1910 रॉबर्ट कॉच वैद्यकीय बॅक्टेरियोलॉजीचे जनक, नोबेल पुरस्कार विजेते यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. 27 मे इसवी सन 1665 रोजी छत्रपती शिवरायांनी मिर्झा राजे जयसिंग यांच्याशी पत्राद्वारे बोलणी सुरू केली आणि दुसरीकडे विजापूरच्या आदिलशाहीशी बोलणी करून त्याच्याशी जवळीक साधली. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिनविषयी जाणून घेण्यासाठी आणि रोज update राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.